I News.
बालपण संपत आलं होतं. तरुणाईकडे पावलं वळत होती. शिक्षणाची आवड, नववीतल्या वर्गातली उजळणी आणि एक साधं सरळ आयुष्य. पण देवळा तालुक्यातील खडकतळे येथील पल्लवी समाधान पगार हिचं हे सर्व काही एका क्षणात उद्ध्वस्त झालं. शनिवारी दिनांक 9 ऑगस्ट रोजी दुपारी तिचा मृतदेह घराशेजारील विहिरीत तरंगताना आढळून आला. 2 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या पल्लवीच्या निधनाने गावावर शोककळा पसरली आहे. गुरुवारी दिनांक 7 ऑगस्ट रोजी सकाळी पल्लवी कुणालाही न सांगता घराबाहेर गेली आणि पुन्हा परतलीच नाही. कुटुंबियांनी तिचा सर्वत्र शोध घेतला, पण तो निष्फळ ठरला. देवळा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली आणि पोलीसही तिच्या शोधात होते. शेवटी 2 दिवसांच्या शोधानंतर तिचा मृतदेह विहिरीत तरंगताना दिसून आला. या दृश्याने उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. घटनास्थळी पोलीस निरीक्षक सार्थक नेहते, उपनिरीक्षक मनोज कुवर यांच्यासह पथकाने धाव घेतली. मृतदेह शवविच्छेदनासाठी देवळा ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला. पल्लवीला आत्महत्येस कोणीतरी प्रवृत्त केले असावे या संशयातून नातेवाईकांनी गुन्हा दाखल न झाल्यापर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. त्यामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांनी संयमाने समजूत काढत योग्य तपासाचे आश्वासन दिल्यानंतर उशिरा पल्लवीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. पल्लवी तिच्या मागे आई, वडील व एक भाऊ असा परिवार ठेवून गेली. रक्षाबंधनाचा दिवस आयुष्यात अखेरचा ठरेल याची कुणालाच कल्पना नव्हती. आय न्यूजसाठी सोमनाथ जगताप, देवळा.
iNews.